कोयली च्या घरची आईने लावलेली आहे ती कोयली. बघा तर मी वडापाव घेतला आहे, कचोरी आणि समोसा.
बाहेर बसून बसली.
हे फर्स्ट टाइम असं लाल बघितलं मी, तर असं लाल नव्हता. Hey guys, welcome back to my channel. मित्रांनो, आज सकाळी सकाळी लवकर उठून आता चाललो आहे आम्ही भुईगावला. भुईगावला सासवडला चाललो आहे. माझी मोठी मुलगीला घेऊन आलो आहे ना, तिला आता परत नेऊन ठेवतो. तिला शाळेत जायला लागेल सोमवारपासून. तर आजच चाललो आहे मी सकाळी, म्हणजे आम्हाला आम्हाला पण थोडं पाहुणे राहत आहेत. मस्तपैकी बाकी मंडळी तयारी करायला लागले. तयारी केल्यानंतर मग निघू. आईने इकडे झाडे लावायला लावल्यात घराच्या पाठीमागे. तुम्ही इकडून मग शिपायला लागेल ते एक बालट्यानं होत का. ही पेरा कोणी लावल्या नाही? ही पेरूची झाडा रुजल्या ना ती ना. झाला एक झाड लावून ना, आजीने लावला नातवाना. <laughs> इकडे कोयली, कोयल्याचं त्यांना काय असं हे सगळं शिया सारखं ते कोयली. बघा मित्रांनो, आमच्या घरचे आईने लावलेली कोयली. कोयली बरी कोयली कोयली काय जाम झाले ती कोयली. हा इकडे एक आहे अशी कवली खातात नाही का अशी कटरतला. हा या मस्तपैकी मोठा झालाय. हम्म हे पाय इकडे पण बघा, हे तीन आहेत रे मस्त मोठे मोठे. बघा मित्रांनो, कोयली च्या घरची आईने लावलेली आहे ती कोयली. कोहली का कोहली? कोहली काय सांगतात त्याला? नाही नाही, हे याला काय सांगतात? हे फलाला काय सांगतात? कोहली का कोयली? <laughs> कोहली कोहली. हा बघा दुसरा काय काय झालाय. करांदे पण झालेत बारीक बारीक करांदे झालेत. बघा हे आमचा वहाड, आपला वहाड आमचा. वहाडामध्ये काही केली लावल्यात. हे बघ केलीचा बोर्ड झाला पण इकडे. ही आमची पडाल बघा, हिच्यामध्ये लाकडं ठेवतात पावसाळ्यामध्ये साठवून, पावसाळ्यामध्ये लावायला. आणि इकडे झेंडूची फुलं पण झाल्यात. हा खुरासन झालाय, हा यूज नाही करत. बघा ही झेंडूची फुलं इकडे मस्तपैकी.
आणि माऊ, माऊ, माऊ. काय खायला पाहिजे खायला. माऊ. हे का माव, ही रोज इकडे असते जेवायला खायला, इकडे टाकल्यावर खाते. आणि इकडे मोठा आहे ना मावा बघा. अरे अरे अरे, पल्ला पल्ला पल्ला. बघा, माव. हा हा का. चला मग मित्रांनो, आम्ही निघतोय, निघालोय वसईला जायला. चावी दे बरं. चपलाच विसरलाय, करायला विसरलो. मित्रांनो, आता पोचलो आम्ही वसईला. आलो इकडे वडापाव खातो जरा. एक एक
एक वडापाव का दोन?
हा एक वडापाव घे. यांना काय पाहिजे बघ. ए होलसेल नीट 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 धर. इथे आपल्याला उभ्यानच खायचं आहे. हा हा नंतर त्या डस्टबिन मध्ये काय बघा. तर मी वडापाव घेतला आहे, कचोरी आणि समोसा. तर सकाळी काय खाल्लेलं नव्हतं म्हणून आज वडापाव घेतला आता खायला. आता आता अर्ध्या वाटेत वसईला थांबलोय. चला खा पटापट, आपल्याला अजून पुढे जायचं आहे चार पाच किलोमीटर. बिटू पार सोनं सोनं खाली पाडशील त्या एक साईडला तर नाही. चला खाऊन चला, झाली आमची पेट पूजा, आम्ही आता निघतो.
चला. आम्ही भुईगावला पोचलोय. आलो भुईगाव कुंभीर तलावावर. आता हा माझा सासूरवाडीचाच एरिया बघा. चला दाखवतो तुला घरापर्यंत.
खोपडे हाय कर, हाय कर.
हम्म, आम्ही आलो, पोचलोय इकडे सासरवाडीला. इकडे हवेवरून बसलोय साईडला मस्तपैकी आईस्क्रीम खात. नाक्यावर घेतली आईस्क्रीम. थांब, त्याला दाखवतो तुम्हाला मी.
मी असं तुला दिले ना.
आम्ही ह्या घराच्या भिंतीवर बसलोय आणि बघा भिंतीला लागून तलय बघा पाणी बघा, ज्या मोठं आहे ते तलं कुंभीर तलाव. मग आईस्क्रीम खातो. <laughs>
एक फ्रीज मध्ये ठेवता.
दोन्ही पण खा ग बिटू, दोन्ही पण खा.
दाखव बरं ड्रॅगन फ्रूट.
हम्म?
फार मस्त लाल लाल आहे ना, पण आपले घेतला तर एवढा असा लाल नव्हता ना.
त्याच्या फांदे होत्या त्या लावाय रुजला, मी घेत होतो विसरलो.
दाखव ना जवळसे.
या बघ ना.
फांद्या बऱ्याच होत्या त्याच्या.
ए इकडे बाहेर बसली का ना, बसली.
हे फर्स्ट टाइम असं लाल बघितलं मी, तर असं लाल नव्हता. त्याला मोठ्यासारखं सजवलाय असा. आईस्क्रीम गेला कसं टाकतात आईस्क्रीमला तिल कसं टाकतात तिल?
तर ती अरे तर त्याच्यावरती आहेत बघ, ते तीळ सारखंच आहेत.
हा तिल सारखं पण भारी लागत आहे त्या खायला.
पप्पा, त्याच्या बिया आहेत त्या.
हा
बिया आहेत ते लावल्या तर
या ना, या लावायला पाहिजे ना एक.
त्या तर सांगता त्याचे हळदीतला एवढा भाग लावायचा
जा मम्मी, याच्यातलं तोडू मी अर्धा.
हम्म.
जमिनीत आत मातीत.
अरे त्याच्या फांद्या किती
फक्त या चिरगी.
हा का त्याचा मुला फुटतय सांग मी परसा युट्यूबला नाही तर बघलाय.
फांद्या किती होत्या मी ते आणले. कुठं लावायची ती?
अरे मला आनंद देतास ना, यायचं होतं तुला माहित होतं
रुजेल
काय
ना.
एवढे एवढे मुलं आहेत त्याला फुटेल त्या दुसरे रम्या सांगतो घे सांगा पण कुठं आठवण पडले.
बघला
घे
दे ना एक तर घोका
बिट्टू, कसा लागत आहे?
पाहिजे का तुला?
हा मस्त.
पाच कोल्हा
हा.
मला काही जास्ती नको ठेवू ना.
तू खातोस रा या
मम्माला अर्धा दे, अर्धा दे.
हा ठेव ठेव.
नाही, तिला ढकलत नको ते फ्रीज मध्ये लाल पण.
ओय बशीत ठेव बशीत.
दे ना एक मला. खाली दे.
काय हाय होत्या बघ, मला नाही आवडत जास्त.
वा.
अस्मिता कपडे धुवा लागले.
एवढ्या महिने त्याला बऱ्या बघला ना तर त्याला खात सुटली त्याची पाठीला. शिवा खायची त्याला इच्छा झाली, इच्छा.
अर्धा लिटर काय फार.
त्या मगा बरोबर कुत्र्याचा बरोबर त्या बरोबर.
बाबा मांगा ती जास्ती खावण तिला आता होते बघ.
चला मित्रांनो, व्हिडिओ इकडेच थांबवतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.